पावसाळी पर्व म्हणजे निसर्गाची संपत्ती खुली होण्याचा काळ. याच काळात डोंगर दर्यात, जंगलाच्या कुशीत नैसर्गिकरित्या उगम पावणाऱ्या रानभाज्यांचे आरोग्यदायी महत्त्व अधोरेखित करण्यासाठी ठाण्यात रानभाजी महोत्सव आयोजित करण्यात आला होता. बीजे हायस्कूल टेंभीनाका येथे पार पडलेल्या या उपक्रमाचे आयोजन जिल्हा परिषद ठाणे व उमेद ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत करण्यात आले. या उपक्रमाबाबत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे म्हणाले, ग्रामीण भागातील महिलांना रोजगार, शहरी भागातील नागरिकांना आरोग्य अशा दुहेरी उद्देशाने दरवर्षी रानभाजी महोत्सवाचे आयोजन केले जाते. यंदाच्या महोत्सवात पंचवीसहून अधिक रानभाज्यांचे प्रदर्शन व विक्री झाली. अनेक भाज्या अशा आहेत ज्यांची आपल्याला माहितीही नसते. त्या भाज्यांचे महत्त्व आणि उपयोग सांगणारी तसेच त्यातून तयार करण्यात येणाऱ्या विविध पदार्थांची माहिती पुस्तिकाही लवकरच प्रकाशित करण्यात येणार आहे.
त्यांच्या रानभाज्यांचं एक्झिबिशन खूप चांगलं आहे वगैरे आणि वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या भाज्या इथे बघायला मिळाल्या वगैरे. आणि अ, खाण्याच्या पदार्थामध्ये पण ह्यांनी नाचणीची भाकर आणि नाचणीचे मोदक वगैरे आणलेले आहेत, त्यासोबत भाजी वगैरे आहे. तर खूप छान आहे आणि खूप स्वस्त पण त्यांनी दर लावलेले आहेत, त्यामुळे खूप छान वाटतं.
तुम्ही नेहमी अशा प्रदर्शनांमध्ये खरेदी करता की पहिल्यांदाच आला आहात?
आम्ही आता पहिल्यांदाच आलेलो आहे आणि खूप छान वाटलं. छान वाटलं.
माझं नाव रंजना मुकुंद खारीक, गाव आंबेशिव, तालुका अंबरनाथ. अंबरनाथवरून आलेली आहे. नाचणीची भाकर आहे आणि आलूवडे आणले होते, ते संपलेत. बटाट्याची भाजी आणि नाचणीचे मोदक आहेत. मोदकामध्ये आपलं ओलं नारळाचं सारण तयार करून, म्हणजे त्याच्यामध्ये अं, काजू बदाम घातलेले आहेत आणि गूळ टाकून मोदक बनवले आणि आपला गावठी तूप.
कसा प्रतिसाद आहे ठाणेकरांचा?
चांगला आहे.
आला.
अ, तसा प्रतिसाद चांगला आहे. म्हणजे आता आम्हाला येऊन जास्त वेळ तर नाही झाला, अ, एक दीड तास झाला, पण प्रतिसाद चांगला मिळत आहे. अ, माझे नाव सौ विद्या दत्तात्रय दळवी, राहणार खेडले तळवली, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे. मी उमेद अंतर्गत कृषी सखीचं काम करते. तसंच अ, हे जे स्टॉल आज लावलेले आहे रानभाजी महोत्सव, तर अ, त्याचा आम्हाला जरा वेगळे म्हणजे असं वाटतंय की आम्ही सुद्धा भाज्या विकण्यासाठी इथे आज आम्ही उपस्थित आहोत. अ, पण ह्या भाज्या ज्या आहेत आपल्या त्या आयुर्वेदिक आहेत. म्हणजे अ, आपण जरी उन्हाळ्यात दिवसामध्ये जर प्रयत्न केला या लावण्याचा तरी आपण कधीच त्या लावू शकत नाही, कारण अ, ह्या भाज्या फक्त पावसाळीच मिळतात आणि ह्या बिनखताच्या आहेत, सगळ्या शरीरासाठी आयुर्वेदिक आणि चांगल्या भाज्या आहेत.
अ, ग्रामीण भागाची एक खासियत म्हणजे पावसाळी दिवसांमध्ये रानभाज्या या नैसर्गिकरित्या फार चांगल्या प्रमाणामध्ये अवेलेबल असतात. बऱ्याच वेळेस आपण जर जात असताना हायवेवरती वगैरे आपल्याला त्या भाज्या बघायला मिळत असतील, अ, परंतु त्या भाज्या आपल्या दारापर्यंत इव्हन ग्रामीण अ, तसेच शहरी भागातल्या लोकांनाही या सर्व रानभाज्यांचा आस्वाद घेता यावा यासाठी आपण एक रानभाजी महोत्सव जिल्हा परिषदेमार्फत त्याच्या उमेद आणि अ, कृषी विभागांमार्फत आयोजित करण्यात आलेला आहे. रानभाज्यांचं वैशिष्ट्य म्हणजे त्या अ, त्यांच्यामध्ये जे न्यूट्रिएंट्स असतात ते इझिली आपल्याला दुसऱ्या आपल्या मेनस्ट्रीम ज्या भाज्या असतात त्याच्यामध्ये मिळतीलच असं नाही. आणि त्यांची जी चव असते आणि त्यांचा जो येण्याचा जो वेळ असतो तो हा फक्त एका विशिष्ट कालावधीमध्ये पावसाळ्याच्याच दिवसांमध्ये ह्या भाज्या प्राप्त होत असतात. तर त्यामुळे अ, यांचं इयर राऊंड कल्टिवेशन आपल्याला कसं करता येईल आणि ग्रामीण भागातल्या ज्या आपल्या महिला आहेत त्यांना एक हक्काचं विक्रीचं आणि प्रदर्शनाचं दालन कसं उपलब्ध करून देता येईल यासाठी म्हणून रानभाज्या महोत्सव हा उपक्रम आपण घेत असतो. आता यावर्षी आपण अ, त्या त्यामध्ये या भाज्या नेमक्या कल्टिवेट कशा कराव्या आणि त्याच्यानंतर त्याच्यापासून कुठल्या कुठल्या रेसिपीज बनतात आणि त्याच्यापासून कुठले पौष्टिक गुणधर्म त्याच्यामध्ये आहेत, असं एक बुकलेट पण आपण बनवायला घेतलेलं आहे. त्या बुकलेटचं पण आपण प्रकाशन लवकरच करू.
सर, किती प्रकारच्या भाज्या आहेत, किती आयुर्वेदिक भाज्या आहेत आणि किती फायदेशीर ठरतील? सध्या धावपळीच्या काळात प्रत्येकालाच नैसर्गिक पौष्टिक गोष्टी मिळत नाहीत, मात्र जिल्हा परिषद ठाणेकरांना नैसर्गिक पौष्टिक गोष्टी उपलब्ध करून देत आहे.
येस, आपण आता पूर्ण प्रदर्शनामध्ये आपण राऊंड घेतला तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या वीस ते पंचवीस प्रकारच्या भाज्या इथे उपलब्ध आहेत आणि त्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्यांसोबतच काही काही रेसिपी पण लोकांनी बनवून आणलेल्या आहेत. तर त्यामुळे अ, नेमक्या त्या बनवायच्या कशा ह्याचं देखील इथे आपल्याला अ, माहिती मिळून जाईल. तसेच प्रत्येक अ, भाज्यांचे अ, जे गुणधर्म आहेत ते वेगवेगळे असल्यामुळे काही भाज्या ह्या औषधीदृष्ट्या व्यवस्थित अ, चांगल्या आहेत, काही ज्या पौष्टिकदृष्ट्या चांगल्या आहेत आणि काही भाज्या ह्या अ, खाण्याच्या दृष्टीने देखील आस्वाद म्हणून देखील खूप चांगल्या चांगल्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आहेत. तर आपण सर्वांनी इथे यावं आणि या सर्व प्रदर्शनाचा आस्वाद घ्यावा असं मी सर्व ठाणेकरांना आवाहन करतो. Thank you.
Thank you.